विदर्भाच्या अकोल्यात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने शहरात भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. या मेळाव्यात वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे अकोल्याच्या क्रिकेट क्लब मैदानावरून लाखो अनुयायांना जाहीर सभेद्वारे संबोधित करणार असून आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांवर भाष्य करणार आहेत. मेळाव्यापूर्वी शहरात भव्य मिरवणूक काढली जाणार आहे. या निवडणुकीसाठी ठिकठिकाणी वेगवेगळे आकर्षित देखावे निर्माण करून लेझिम आखाडे प्रात्यक्षिक गावखेड्यातील सादरीकरण केले जाणार. 20 वेगवेगळ्या समित्या या धम्म मेळाव्यासाठी गठीत केल्या असून यासाठी पोलिसांकडून सुरक्षेचा काटेकोर बंदोबस्त ठेवण्यात आला असून शहरातील वाहतूक व्यवस्थेतही जिल्हाधिकाऱ्यांनी बदल केले आहेत. या पार्श्वभूमीवर अकोल्यात आजचा दिवस राजकीय आणि सामाजिकदृष्ट्या महत्त्वाचा ठरणार आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मुकेश ढोके यांनी.
अकोला शहरातील क्रिकेट मैदान क्लब याच ग्राउंडवर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांची 4 दशकांपासून मोठे भव्य दिव्य धम्म मेळावा असतो. आणि आणखी माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे महासचिव आहेत. नेमकं काय सांगाल सर?
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं गेल्या 42 वर्षापासून या ठिकाणी धम्म मेळावा बाळासाहेब आंबेडकरांच्या प्रमुख उपस्थितीत होत असतो. या मेळाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्वतयारीसाठी विविध समित्या या ठिकाणी गठीत केलेल्या असतात. त्या गठीत करण्याचं एकमेव कारण आहे की या ठिकाणी जसं बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दल स्थापन केलं होतं, त्याच माध्यमातून हे समित्या गठीत होतात की ज्या रूटवरती लाखो लोक त्या धम्म मेळाव्यात सामील होतात, म्हणून पोलीस प्रशासनावर कोणताही ताण येऊ नये म्हणून सुरक्षा समिती असेल, मैदान समिती असेल, एवढंच नसून तर या ठिकाणी रथ सुरक्षा समिती असेल, या विविध समित्याच्या माध्यमातून या ठिकाणी आरोग्य समिती असेल, पाणी पुरवठा समिती असेल, त्या माध्यमातून लोकांना सुविधा मिळाव्या आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश देण्याचं काम सुद्धा हे समित्या करतात. बाळासाहेब आंबेडकर सुद्धा या मैदानातून या ठिकाणी आर्थिक असेल, राजकीय असेल, सामाजिक असेल, इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल किंवा वंचित असेल, यांना प्रेरणा देण्याचं काम या मैदानातून करतात. त्याच संदेशातून इथला बाबासाहेब आंबेडकरांना प्रेरित असलेला, फुलेशाहू आंबेडकरांना प्रेरित असलेला वंचित समाज हा सत्तेत बसवण्याचं काम बाळासाहेब आंबेडकर याच मैदानातून करतात. म्हणून हा ऐतिहासिक मेळावा आहे, हा इतिहासात नोंद होणारा मेळावा असा 42 वर्षापासून सुरू आहे आणि या ठिकाणी लाखो लोक हा बाळासाहेब आंबेडकरांचा संदेश ऐकण्यासाठी येत असतात. या मेळाव्यात अंजलीताई आंबेडकर असतात, सुजातदादा आंबेडकर असतात. हे सुद्धा आपलं या ठिकाणी मोलाचा संदेश सुजातदादा युवकांना सुद्धा देत असतात. युवकांचा प्रेरणा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्रात उभरतं नेतृत्व सुजातदादा याच मंचावरून संदेश देतात. म्हणून लाखो लोक या ठिकाणी येऊन अक्षरशः बाबासाहेब आंबेडकरांच्या रूपानं बाळासाहेब आंबेडकरांना पाहून संदेश घेऊन आपापल्या गावी जातात. एक ते आमच्यासाठी शिदोरी आहे, वंचितासाठी शिदोरी आहे आणि याच्यातून प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणचं शैक्षणिक असेल, आर्थिक असेल किंवा सामाजिक असेल, हे सर्व प्रेरणा घेऊन आम्ही या ठिकाणी उभं राहण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे तो संदेश गावात शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचं काम इथला या भव्य दिव्य मेळाव्यातून, या मैदानातून हा समाज घेऊन जातो आणि त्याच ठिकाणी बाळासाहेब आंबेडकर धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतात.
तसेच या ठिकाणी लाखोच्या संख्येत नागरिक येतात. आता आपलं या आरोग्यासाठी काय नेमकं नियोजन करण्यात आलं आहे?
हा जो 4 दशकापासून इथं भव्य धम्म मेळावा होतो भारतीय बौद्ध महासभेच्या उपस्थितीत, जो श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांना संबोधित करतात, मार्गदर्शन करतात आणि जो लाखोचा जनसमुदाय होतो त्यांच्यासाठी आपण आरोग्यासाठी कार्डियाक ॲम्ब्युलन्स, वेगवेगळ्या प्रकारचे डॉक्टरची चेंबू, त्याच्यामध्ये आर्थोपॅडिक आहेत, अप्थम आहेत, गायनिक आहेत आणि जो ग्रामीण भागातून राज्यभरातून जे लोक येतात आणि त्यांना कुठल्याही प्रकारची जाऊ नये अशासाठी आपण खबरदारी घेऊन म्हणून आपण तत्काळमध्ये कार्डियाक ॲम्ब्युलन्समध्ये ऑपरेटची व्यवस्था, कोणाला हार्ट अटॅक आला, कोणाला गर्दीमध्ये अजून काही इजा झाली, अशा प्रकारची सगळी सुविधा आपण जागेवर केलेली आहे. आणि आरोग्यामध्ये सर्व प्रकारचे HOD, डॉक्टरची टीम अशी सगळी सुविधा आपण उपलब्ध करतो. त्यामध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरच्या प्रमुख उपस्थितीत आणि अंजलिता आंबेडकर, सुजाता आंबेडकर यामध्ये जे लाखोचा जनसमुदाय येतो यांना कुठल्या प्रकारची इजा होऊ नये आणि कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये अशी खबरदारी घेऊन आम्ही ते सेवा उपलब्ध करतो.
तसेच श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर या ठिकाणावरून काय संबोधित करतील याकडे सर्व नागरिकांचे लक्ष लागलेले आहे. Ajinkya Bharat News करिता मुकेश ढोके, अकोला.